आज आपण भेंडीशेगाव या ठिकाणी मुक्कामाला आलो. जवळपास माऊलीची वारी पूर्णतल्याच गेली. आता उद्या वाखरी आणि परवाला पंढरपूर. सर्व आमच्या दर्शकाला एकच विनंती, बाबा स्टावर कमी पडतं, कधी कधी चार्जिंग नव्हती तर माफ करा. आणि तुम्हाला जे मी व्हिडिओ दाखवण्याचे प्रयत्न केले, जो सोहळा दाखवण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही पण इतरापर्यंत तो पोहोच केला, शेअर केला, धन्यवाद. करविता घडे अर्धपुण्य. आता पंढरपुरात प्रवेश होऊन पंढरपुरातील प्रदक्षिणा, पंढरपुरातील देवस्थान इतरापर्यंत मी पोहोचण्याचा प्रयत्न करतो. ईश्वराला एकच चरण, ईश्वराच्या चरणी एकच विनंती करू की अशीच आमच्याकडून वारी करून घ्या घ्यावी. आणि आमचे वारकरी, आमचा चौतीस नंबर दिंडी क्रमांक शर्मा महाराज यांनी जी जोपासना चालवीत आणली त्याच दिंडीमध्ये आम्ही चालत आहोत. रामकृष्ण हरी, जय श्रीराम.